ए त्याला करपाय लागलं बघू. मिरचा एवढा आणि बरोबर आमटी करायची. आणि ते चटणी रताळ असलं एक करून जास्त. कढीपत्ता नाही आमटी म्हणून कढीपत्ता असावा. अयो
लाईट दिसते का आलेली?
हे पुढ अगं कोथिंबीर अशी तर चिरून आणायची त्याला टाकाय मग करा करा येळेनं. शोभा करा करा येळेन चिरा तर दिसन द्या इकडे मला. टाकू टाक.
फोडणी जोरात लागली बरं का. उकळलेल्या त्या
टाकते खोबऱ्याचं
हलवलं नाही, हलवलं नाही नीट.
या हे पण सगळं टाकू.
हां टाक चल. दोन्ही बी खोबऱ्याच्या होत्या का कुटाची होती एक?
आमटीला कुठं टाकते का?
नाही ना. आपली आमटी कशी म्हणा, चटणीची आमटी.
हिरवी हिरवी मिरची लई भारी आमटी होती, त्याला मापात पाहिजे.
जी मसाला ह्याच्यात टाकलेला होता ती मसाला आता स चांगला मिळून आलेला आहे. तर ही चटणी आपली मिरचीची आमटी आहे बघा. तर आता ही मसाला चांगला मिळालेला आहे. आणि इकडं ही डाळ शिजाय घातलेली होती, त्या डाळीतलं पाणी आहे. आपण जी डाळ अगोदर शिजाय घातलेली होती त्या डाळीचं पाणी आहे ही, त्याला येळवणी म्हणतात. तर ती पाणी आता आमटीसाठी आपण वापरतोया.
कुकर लावायचं. त्या कुकर मधलं पाणी आणि ह्याच्यात होत आहे आमटी. आता नीट वाटते थोडी जास्त या थोडंच टाकते.
तर या ठिकाणी आपला चिंचणी मायकाच्या दुधाचा कार्यक्रम आहे. आणि ही आहे मायकाची मूर्ती, मायक्का मंदिर आहे. ही सकाळची पूजा झालेली आहे. पहाटे तीन साडेतीन वाजता ही पूजा झालेली आहे आपली करून. तर दुधाचा कार्यक्रमाचं इकडं सगळं डेरं वगैरे ठेवलेलं आहेत खाली. ह्याच्यात एकात भात आणि एकात दुधाचा डेरा म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने दोन डेरे आपण दुधाचे तयार करून ठेवलेले आहेत.